आपल्या समोर हे दोन प्रश्न दिसत आहेत. यामध्ये काय आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव ला रविवार होता, तर सव्वीस जानेवारी दोन हजार ला कोणता वार होता? आणि दुसरा प्रश्न दिसतोय, एकोणीस जून चौदाशे चाळीस रोजी कोणता वार होता? या दोन प्रश्नामधला फरक लक्षात आला असेल आपल्याला की याच्यामध्ये एक तारीख देऊन त्याचा वार दिला आणि या तारखेवरून त्याचा वार शोधायचा आहे. आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये असं आहे की फक्त तारीख दिली आहे आणि त्याचा वार शोधायचा आहे. हा प्रश्न सोडवण्यापूर्वी आधी आपण हा प्रश्न समजून घेऊ. आता बघूया, यामध्ये आपल्याला माहित आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवचा वार जो आहे रविवार आहे. मग आपण काय करतो की या ठिकाणी ऑगस्ट महिन्यातले उरलेले वार किती येतं ते शोधण्यासाठी ते दिवसांची संख्या शोधून घेतो. मग ऑगस्ट महिना हा एकतीस दिवसांचा असतो, तर मग यामध्ये काय होईल, एकतीस मधले जे पंधरा आहेत ते वजा करायचे, राहिले किती सोळा. की ऑगस्ट नंतर सप्टेंबर येणार तीस, त्यानंतर ऑक्टोबरचे दिवस जे आहेत आपल्याला माहिती आहे एकतीस आहेत, त्यानंतर नोव्हेंबर याचे दिवस जे आहेत हे आपल्याला माहिती आहे तीस दिवस आहेत, त्यानंतर डिसेंबर जो आहे तो आपल्याला माहिती आहे एकतीस दिवसांचा असतो. आणि आपल्याला पाहिजे सव्वीस जानेवारी, म्हणजे या ठिकाणी आपण सव्वीस हे दिवस पूर्ण घेणार आणि अशा प्रकारे हे सव्वीस दिवस घेतले. आता हे आपण ह्या दिवसांची संख्या एकूण किती होते ते तरी शोधतो, किंवा काय करायचं की प्रत्येक संख्या जी आहे प्रत्येक संख्येला सातने भाग देऊन जे शिल्लक राहतील तेवढे दिवस मोजायचे. सात या ठिकाणी सोळा आहे, सोळाला जर सातने भागला सात दोन्ही चौदा होईल, चौदा काढून टाकायचे, चौदा दिवसांनी तोच वार येईल, मग शिल्लक किती राहतात दोन. तीसला जर सातने भाग दिला तर दोन शिल्लक राहतात म्हणून हे दोन. एकतीसला जर सातने भाग दिला तर तीन शिल्लक राहतील, सात चौक अठ्ठावीस उरले तीन. म्हणजे लक्षात ठेवायचं, तीस आले की दोन लिहायचं, एकतीस आले की तीन लिहायचं. मग आता या ठिकाणी तीन लिहूया, तीसचे दोन लिहायचे, एकतीसचे तीन लिहायचे आणि आता इतर संख्या आल्या तर त्याला भाग देऊन बघायचं. आता सव्वीसला जर सातने भाग दिला की सात त्रिक एकवीस होईल, उरले पाच, इथे मांडायचे. आणि हे मांडल्याच्या नंतर आता हे जे शिल्लक दिवस आहेत ना त्यांची बेरीज करायची. आणि शिल्लक बेरीज करत असताना आपण या ठिकाणी जर साताच्या पटीत जर बेरीज झाली तर सोडून द्यायची, कारण की सातच्या पटीत येणाऱ्या संख्या सात, चौदा, एकवीस, अठ्ठावीस जे असतील त्या दिवशी वार तोच असतो, म्हणून तो वार सोडून द्यायचा असतो. आता बघूया या ठिकाणी बेरीज करूया, दोन आणि दोन चार, चार आणि तीन सात, सात बेरीज झाली म्हणजे तोच वार येईल. आता पुढची शिल्लक बघायची, दोन आणि पाच मिळून झाले सात, तोच वार येईल. आता केवळ शिल्लक राहिले किती तीन, तीन शिल्लक राहिले म्हणजे याचा अर्थ रविवारच्या नंतर तीन दिवस पुढे मोजायचे, म्हणजे काय असेल, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. मग आपल्याला असं म्हणता येईल की सव्वीस जानेवारी दोन हजार ला बुधवार होता. अशा प्रकारे आपण याचं उत्तर काढतो. आता हे जे काय प्रश्न असे आहेत की एकोणीस जून चौदाशे चाळीस रोजी कोणता वार होता, मग जर अशा उदाहरणाचं आपलं उत्तर काढायचं असेल तर त्याचं एक बेसिक असतं, ते बेसिक आपण समजून घेऊया, म्हणजे एक चांगलं लक्षात येईल. शंभर वर्ष जर असतील तर त्या शंभर वर्षामध्ये शहात्तर सामान्य वर्षे असतात आणि चोवीस लीप वर्षे असतात. सामान्य वर्ष म्हणजे काय की जे वर्ष तीनशे पासष्ट दिवसांचं असतं, आणि लीप वर्ष म्हणजे काय, जे वर्ष तीनशे सहासष्ट दिवसांचं असतं. मग सामान्य वर्षामध्ये यामध्ये एक दिवस जास्तीचा घ्यायचा, कारण की एक दिवस ती तारीख एक दिवसांनी पुढे जात असते. मग शहात्तर एक शहात्तर, आणि लीप वर्षामध्ये दोन दिवसांनी पुढे जाते, चोवीस दुने अठ्ठेचाळीस. तर यामध्ये आपल्याला माहित आहे की सातने जर भाग दिला तर तोच वार येत असतो. मग यामध्ये काय होईल, आपण सातने जर भाग दिला तर सात दहा सत्तर होईल आणि या ठिकाणी सहा राहील. आणि या ठिकाणी सातने जर भाग दिला तर या ठिकाणी सात सख बेचाळीस आणि इथे सुद्धा काय होतील, सहाच उरतील. आता सहा आणि हे सहा म्हणून झाले बारा. आता बारा मधून पुन्हा सात वजा करायचे, म्हणजे बारा मधून सात गेले राहिले पाच. म्हणजे आपल्या लक्षात आलं की शंभर वर्षात पाच दिवस हे जास्तीचे मिळाले. मग शंभर वर्षात जर पाच दिवस जास्तीचे मिळाले तर दोनशे वर्षात आपल्याला माहिती होईल पाच दुने दहा, दोनशे वर्ष जे आहेत तर त्या ठिकाणी दहा दिवस येतील. मग दहा दिवस आले तर त्यातले सात कमी करायचे, कारण की सातव्या दिवशी तोच वार असतो. मग दहा दिवस आहे त्यातले आपण सात कमी केले तर राहतील काय, तीन. म्हणजे शंभर वर्ष असल्यावर पाच दिवस जास्त असतात, दोनशे वर्ष असल्यावर तीन दिवस जास्त असतात. आता तीनशे वर्ष, तीनशे वर्ष म्हणल्यावर या ठिकाणी काय होईल, पाच त्रिक पंधरा होईल, पाच दुने दहा झाले, पाच त्रिक पंधरा, त्यातले मग काय करणार, साताच्या पटीत सात दुने चौदा कमी करणार. म्हणजे याच्यामध्ये सातव्या दिवशी साताच्या पटीतल्या दिवसांच्या संख्ये दिवशी तोच वार असतो. मग पंधरा मधून चौदा गेले एक दिवस. आता चारशे, शंभर मध्ये पाच म्हणजे चारशे मध्ये पाच चौक वीस होईल, परंतु चारशे हे लीप वर्ष असतं, मग वीस मध्ये आणखी एक मिळावं लागेल, तो एकवीस होईल. आणि मग या ठिकाणी हे होईल काय एकवीस. पण एकवीस जो आहे तो एकवीस साताच्या पटीत आहे, मग सात्रिक एकवीस होईल आणि तोच वार राहील. म्हणजे याचा अर्थ एकवीस मधून एकवीस गेल्यावर शून्य दिवस म्हणजे तोच वार. म्हणजे आपल्या लक्षात आलं चारशे आणि चारशेच्या पटीतल्या जेवढे काय संख्या असतील त्यावेळी जास्तीचा दिवस नसतो, वार तोच येईल. मग थोडक्यात आठशे वर्ष आलं तरी शून्य दिवस घ्यायचे, त्यानंतर बाराशे वर्ष आलं तरी आपण तिथे शून्य दिवस घ्यायचे, आणि त्यानंतर सोळाशे आले तरी शून्य घ्यायचे, आणि दोन हजार आले तरी शून्य दिवसच घ्यायचे. आणि मग त्याच्यावरून यांचा आधार घेऊन आपल्याला असे उदाहरणं सोडवायची असतात. मग त्यावेळी काय करायचं, त्याचं हे चौदाशे चाळीस जी तारीख दिलेली आहे ती चौदाशे चाळीस तारीख एकोणीस जून पर्यंत न घेता आधी काय करायचं, एकतीस डिसेंबर चौदाशे एकोणचाळीस पर्यंत बघायची. एकतीस डिसेंबर चौदाशे एकोणचाळीस. मग याचे चौदाशे एकोणचाळीस ची आपल्याला हे वर्षाची फोड करायची. कशी करायची फोड? चौदाशे एकोणचाळीस मध्ये चारशेच्या पडीतले बाराशे आहेत, मग ते बाराशे घ्यायचे. चौदाशे मधले जर बाराशे गेले तर राहिले काय पुढचे दोनशे, हे दोनशे आणि पुढचे एकोणचाळीस. आता बघायचं हे जे वर्ष आहेत, हे जे वर्ष आहेत याच्यामध्ये जास्तीचे दिवस किती आहेत. बाराशे मध्ये पाहिलं तर शून्य दिवस जास्तीचे असतात. दोनशे वर्ष म्हणलं की यामध्ये तीन दिवस जास्त असतात, मग इथे तीन दिवस घ्यायचे. आता एकोणचाळीस म्हणल्यावर काय करायचं, एकोणचाळीस हे जे वर्ष आहेत हे जर म्हणले हो यात काय करायचं आपल्याला बघावं लागेल की लीप वर्ष किती आहेत आणि सामान्य वर्ष किती आहेत ते शोधावं लागतं, मग त्याचे दिवस लिहायचे असतात. मग एकोणचाळीस वर्षामध्ये जर पाहायचं असेल आणि लीप वर्ष किती आहे तर सामान्य वर्ष किती जर शोधायचं असेल तर काय करायचं, या एकोणचाळीसला चारने भाग द्यायचा. का? कारण की चार वर्षांनी लीप वर्ष येत असतं. मग इथे काय होईल, चार नऊ छत्तीस. याचा अर्थ काय होतो की नऊ हे काय आहेत, लीप वर्ष आहेत. नऊ काय झाले, लीप वर्ष. आणि उरलेले जे आहेत म्हणजे एकोणचाळीस मधले नऊ गेले, राहिले तीस. म्हणजे तीस जे आहेत तीस सामान्य वर्ष आहेत आणि नऊ हे लीप वर्ष आहेत. आपल्याला माहिती आहे सामान्य वर्षामध्ये एकच दिवस पुढे घ्यायचा, म्हणजे याचे तीस एक तीस राहतील, आणि लीप वर्षामध्ये दोन दिवस पुढे घ्यायचे म्हणजे नऊ दुने अठरा घ्यायचे. आता ही झाली दिवसांची संख्या, म्हणजे काय की शून्य दिवस नंतर तीन दिवस. आता काय करायचं, हे जे तीस दिवस आहेत त्याला पुन्हा सातने भाग द्या, सात चोक अठ्ठावीस, उरले काय दोन. आता पुन्हा हे अठराला सातने भाग देतात, कारण की साताच्या पटीतल्या संख्येने तोच दिवस येत असतो. मग सात दोन्ही चौदा, अठरा मध्ये चौदा गेले चार राहिले.
इथं चार. आता पुन्हा ह्या तिघांची बेरीज करायची, चार आणि तीन सात, तोच वार येईल आणि शिल्लक काय राहील दोन. या त्याचा एक कोड असतो, तो कोड आपल्याला पाहावा लागतो आणि मग ठरवावा लागतो की कोणता वार आहे. मग त्याचा कोड कोणता आहे ते समजण्यासाठी काय करायचं, आपण यामध्ये काय करूया, या ठिकाणी रविवार पासून सुरू करायचं. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार यांना हे जे असतात ते कोड द्यायचे असतात. मग रविवारचा जो कोड आहे तो शून्य असतो, सोमवारचा एक असतो, मंगळवार दोन, तीन, चार, पाच. याचा अर्थ असा आहे की एकतीस डिसेंबर चौदाशे एकोणचाळीस रोजी मंगळवार होता. आपण आता एकतीस डिसेंबर चौदाशे एकोणचाळीस पर्यंत आपण मंगळवार हा वार शोधला. आता पाहिजे आपल्याला चौदाशे चाळीसचा जून पाहिजे. मग आता काय करायचं, आपल्याला एकोणीस जून चौदाशे चाळीस हा वार शोधायचा आहे. मग आता आपल्याला कळलं एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर चौदाशे एकोणचाळीसचा वार आपल्याला कळला मंगळवार आहे. आणि आता आपण काय करायचं, जानेवारी पासून ते जून पर्यंत दिवसांची संख्या घ्यायची चौदाशे चाळीसची. मग आता पुढचा जानेवारी राहील. जानेवारी जो आहे तो या ठिकाणी आता इथे एकतीस दिवस घ्यायचे. फेब्रुवारी चाळीस म्हणजे काय, लीप वर्ष आहे, कारण की चाळीसला चारने भाग जातो, चार दहा चाळीस, म्हणजे या ठिकाणी फेब्रुवारी जो आहे महिना एकोणतीस दिवसांचा असेल, ते लीप वर्ष असतं म्हणून फेब्रुवारी एकोणतीस दिवसांचा. आता मार्च, मार्च जो आहे तो एकतीस दिवसांचा, एप्रिल जो आहे तो आहे तीस दिवसांचा, नंतर मे एकतीस दिवसांचा, आणि आता आपल्याला पाहिजे एकोणीस जून जो आहे त्याचे एकोणीस आपला दिवस घ्यावे लागतील. आता मी सांगितलं होतं मागच्या वेळी की एकतीस असला की साताच्या पटीतली संख्या ती तीन राहत असते, सात चौक अठ्ठावीस उरले तीन, मग तीन घ्यायचे. पुन्हा सातने याला भाग दिला तर सात चौक अठ्ठावीस, एक शिल्लक राहील. एकतीस आल्यावर तीन घ्यायचे, तीस आल्यावर सात चौक अठ्ठावीस दोन दिवस शिल्लक घ्यायचे, एकतीस पुन्हा आला सात चौक अठ्ठावीस उरले तीन घ्यायचे, याला भाग देऊन बघायचं सात दोन्ही चौदा, एकोणीस मधले चौदा गेले राहिले पाच, इथे घ्यायचे. आणि मग ह्या सर्व शिल्लक दिवसांची बेरीज करायची आणि सात किंवा साताच्या पटीत संख्या आली की ती सोडून द्यायची, तोच वार असतो. आता बघूया या ठिकाणी पाच आणि दोन काय होतात, सात होतात, म्हणजे तोच वार येणार. पुन्हा तीन आणि तीन सहा, सहा आणि एक सात, म्हणजे तोच वार येणार. राहिले काय याच्यामध्ये शिल्लक काय, तीन दिवस. तीन दिवस जो आहे तीन दिवसाने तो वार घ्यायचा. आता आता आपण हे मोजलंय आणि मोजल्यामुळे आता या कोडचा काय संबंध राहिला नाही. आता याच्या पुढे बघायचं, मंगळवारच्या पुढे तीन दिवस कोणता वार येतो, मग पुढे येईल बुधवार, गुरुवार आणि हा राहील शुक्रवार. आणि मग आपल्याला असं म्हणता येईल की एकोणीस जून चौदाशे चाळीस रोजी शुक्रवार होता.